गुरुरूप साध संगतजी, प्रेमानं बोला. त्याचप्रमाणे या गावातील प्रभुप्रेमी भाविक सज्जन, अबाल वृद्ध, सामाजिक स्तरावर कार्य करणारी कार्यकारी मंडळी एवं ज्यांच्या ज्यांच्या कर्णपटलावरती अर्थात कानावरती या माईकच्या माध्यमातून आवाज पोहोचतोय, अशा सर्व माई भाई सज्जनांच्या चरणी दासचा नमस्कार एवं धन्यंकार स्वीकार व्हावा. प्रेमानं बोला. हरीच्या लाडक्यानो, गेल्या साधारणतः 2 तासापासून या ठिकाणी ईश्वरीय गुणानुवादाचा, परमात्म्याच्या चिंतनाचा, यच्च यावत मनुष्य देह प्राप्ती उपरांत मनुष्य देहाचं इंगित, मनुष्य देहाचं श्रेष्ठत्व, मनुष्य देहाची इति कर्तव्यता, या साऱ्या गोष्टींचा उहापोह एवं चर्चा आतापर्यंत होत होती. हरीच्या लाडक्यानो, तसं पाहता मनुष्य हा स्वभावताच ईश्वराची आवड असणारा एक मनुष्य प्राणी आहे. प्रत्येकाला ईश्वराविषयी आस्था आहे, परंतु गोष्ट तेवढीच प्रखर सत्य ही आहे, ईश्वराविषयी आस्था आहे, ज्याच्यावरती ईश्वराची सत्ता आहे, ज्याच्यावरती ईश्वराची सत्ता आहे, ज्याला ईश्वराची आस्था आहे, ज्याच्यावरती ईश्वराची सत्ता आहे, तो मात्र ईश्वरापासून बेपत्ता आहे. प्रेमानं ऐकायला अवघड वाटेल. वस्तुस्थिती काय आहे आपण सारे मिळून पाहूया. आणि यासाठी हा कार्यक्रम संत निरंकारी मिशनच्या माध्यमातून जरी घेतला असला तरी संत निरंकारी मिशन ही आध्यात्मिक विचारधारा आहे. अर्थात आध्यात्मिक विचारधारेचा प्रवाह नाही केवळ, तर धारणा नव्हे, सत्यता आहे की जे साधू संतांनी, महंतांनी, ग्रंथांनी, वेद उपनिषदांनी ज्या ईश्वराचं वर्णन केलेलं आहे तसाच हुबेहूब ईश्वर त्याचं दर्शन घेता येतं. हा या मंडळाचा दावा आहे. प्रेमानं बोल. आणि म्हणूनच मी एक गोष्ट प्रकर्षाने या ठिकाणी सांगितली की मनुष्य हा कसा आहे? ईश्वरावर आस्था आहे. ईश्वर हाच माणसाची सत्ता आहे, तरीही माणूस ईश्वरापासून बेपत्ता. हे प्रमाण माझं नाही बरं का. पिंडी देह स्थित ब्रह्मांडी पसारा, हरिविण सारा व्यर्थ भ्रम. पिंडी देह स्थित ब्रह्मांडी पसारा. हरीच्या लाडक्यानो, पिंडी देह स्थित, पिंड आणि देह वेगळं नाही, शब्द दोन्ही एकच आहे. प्रेमानं बोला. जो पिंडात आहे म्हणजेच सर्व प्राणी मात्रांमध्ये आहे. माणसा तुझ्या देहात सुद्धा आहे. अशा हरीला न जाणलं तर केवळ भ्रम आहे, तर केवळ भ्रम आहे. हरीच्या लाडक्यानो, कल्पना करा, हा अभंग निरंकारी मिशनच्या कुठल्याही प्रकाशनामधला नाही. कोणीही निरंकारी महात्मानं या अभंगाची रचना केली नाही, तर ही अभंगाची रचना आहे नाथ बाबांची. नाथ बाबांना मानता की नाही? बोला ना, प्रेमानं बोला. मिशनचं राहू दे हो, मानता की नाही? मानता ना? मग ते म्हणतात की पिंडी देह स्थित ब्रह्मांडी पसारा. असे पिंडात आहे, ब्रह्मांडात पसारा आहे आणि तुझ्या देहात सुद्धा आहे. अशा हरीला जाणलं नाही तर केवळ भ्रम आहे तुझा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.